पवार साहेबांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आहे झेड प्लस सुरक्षा देण्यात आली झेड प्लस आधीपासून होती पण आता हे काय चाललंय आता आपण पाहत असाल उद्धव साहेबांना झेड सुरक्षा आहे पण कमी लोक म्हणजे कॅटेगरी हे खेळ चालू असतात आमची पण कधी कधी सुरक्षा जास्ती लोक वाढवतात कमी करतात हे सगळं मला वाटतं घर खातं एवढं सगळं त्याच्यात लक्ष देण्यापेक्षा महिला सुरक्षेवर जर लक्ष दिलं आमचे कमी जास्ती करण्यापेक्षा तर मला वाटतं महत्वाचं आहे लाडकी बहीण तर ठीक आहे आम्ही तर परत सांगतो की याच्यात आम्ही वाढीव देऊ कारण गरजेचं आहे आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे रुपयांनी काही होणार नाही आणि पंधरा लाखाबद्दल हजार आहे पंधराशे बद्दल बोलतोय हा सगळ्यात मोठा फरक आहे दहा वर्षातला पण दुसरी गोष्ट आपण एक जाणून घ्या की जे काही फायनान्शियल म्हणून बजेट मॅनेजमेंट एफ आर एम डी बी एम हे जो कायदा आहे त्याच्यात तीन टक्केहून जास्ती कर्ज वाढलं नाही पाहिजे ना तिथे सरकार डिस्मिस होतं फायनान्शियल इमर्जन्सी लागते आज माझा लाडका कॉन्ट्रॅक्ट आहे ह्या गोष्टी वाढत चालले तुम्ही मला सांगा ना दोन वर्षात तीन वर्ष वर्षामध्ये बावीस तेवीस आणि आता चोवीस अर्ध वर्ष जेवढे कॉन्ट्रॅक्ट दिले गे गेले आहेत त्याच्यातून एक तरी रस्ता किंवा तरी काम सुरू झालेलं दाखवत संपलेलं तर मी विचारत होते सुरू झालेलं दाखवत मुंबईत बारा हजार कोटीचा घोटाळा केला मागच्या वर्षी सहा आणि आत्ताच सहा इथे प्रशासकीय त्यांना विचारा इथे किती रस्त्यांची कामं हाती घेतली आता मुंबई गोवा महामार्ग असेल मुंबई अहमदाबाद असेल मुंबई नाशिक असेल एवढी भयानक परिस्थिती आहे तिथे डंपर दिसत आहेत जेसीबी दिसत काम कुठे दिसतंय हे केलं तिथे स्वरूपाचं हो त्यांनी दोन हजार बावीस मध्ये म्हणून दाखवलं होतं तेवीस मध्ये म्हणून दाखवलं होतं चोवीस मध्ये देखील म्हणून दाखवतील पण मूळ खातं जे नितीन गडकरी सायबरकडे आहे जे आम्हाला सांगत असतात की मी रस्ता पुरुष आहे विकास पुरुष आहे मी पाच मिनिटात पाच किलोमीटर बनवतो पाण्यात ते महामार्ग आमचे एवढे भयानक आहेत तुम्ही टोल करेक्ट करत असता कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत दहा वर्षापासून का नाही होत मुंबई महामार्ग दहा वर्षापासून एवढी खराब परिस्थिती काय कधी महाराष्ट्राच्या संकडे लक्ष द्या मी काल सांगितलं ना माझा अनुभव हा मागच्या वर्षी सारखाच होता म्हणजे तिथे पाठीला लेप लावायचं दुकान काढलं किंवा हाडवे दवाखाना काढलं तर अजून जास्ती चालेल टोल पेक्षा एवढा भयानक रस्ता आणि परिस्थिती बदलली नाही काही पदाधिकाऱ्यांची मागणी केली आठ ते दोन जागा शिवसेना मिळाव्या नाही त्या चर्चेत मी नाहीये मला वाटतं जे काही वरिष्ठ नेते आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पवारसाहेबांचा पक्ष आणि मग एक सांगतो ही <laughs> मनस्थिती पूर्ण आहे आमची सगळ्यांची आहे की अर्थात खेचत आणि थोडी होत असते सी शेअरिंग मध्ये ती व्हायला पण पाहिजे म्हणजे याचा अर्थ आहे की तुमची ताकद तिथे आहे पण सगळ्यांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा आणायचं महाराष्ट्र हिताचं सरकार आणायचं आणि जे महाराष्ट्र लोटत आहेत भाजपवर त्यांना दूर करायचं आपल्या पक्षाला एवढ्या महाविकास आघाडीला मिळतील दौऱ्यावर आलेला आहे संतापजनक घटना नक्कीच संतापजनक आहे गेल्या एक आठवड्यात देशभरातून अनेक जिल्ह्यातून अशा घटना समोर यायला लागल्यात महिला बोलायला लागल्या मला तर अपेक्षा हीच आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती लवकर याच्यावर न्याय देईल महिलांना आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्ती कायदा जो दोन हजार वीस मध्ये महाविकास आघाडी सरकारने मांडला होता दोन हजार एकवीस मध्ये पारित केला एकवीस पासून आतापर्यंत म्हणजे तीन वर्ष आपण साधारण पाहतोय की राष्ट्रपती महोदयांकडे हा कायदा प्रलंबित आहे त्याच्यावर लवकर मंजुरी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही सगळेच लोक मागणी करत आहोत महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा सुद्धा निर्णय झालेला नाही हे टक्केवारी मला वाटतं घटनाबाहे मुख्यमंत्र्यांना जास्ती माहिती असते पण लाडकी सोबत आम्हाला सुरक्षित बहीण देखील पाहिजे काल जर आपण पाहिलं असेल तर बदलापूर इथे काल आणि परवा या दोन दिवसामध्ये मिंदेंचेच एक नेते आहेत मात्रे त्यांनी सांगितलं होतं रिपोर्टरनं विचारलं होतं तू अशी का रिपोर्ट करत असं तुझाही मला तर तिकडच्या तिकडे त्यांना अटक व्हायला पाहिजे होती दुसरी गोष्ट काल मी ऐकलं रिपोर्टरवर एफआयआर टाकण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे हे भयानक आहे तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन करते होते आंदोलन कोणासाठी कर, करत होते एका गरोदर महिलेसाठी जिल्ह्यात दहा तास त्या तीनशे लोकांना एफ आय आर टाकली मिळाली आणि ज्याला ज्यांनी मूळ ती घटना म्हणजे घडून आणली तो जो आ, केम, ता कोणी राक्षस होता त्याला किती दोन कि तीन दिवसाची सतय असतात मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या देशात नक्की चालले तरी काय काल बीजेपीचे एम एल ए बोललेत की ही सगळी राजकीय घटना होती मुख्यमंत्री स्वतः बोललेत की हे सगळं राजकीय होतं आणि काल तर मला सांगितलं की दोन तीन महिने पूर्वी कोणा फाशी पण दिली हे तुम्ही तरी ऐकले का कोणीतरी कारण फाशी फाशी सारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते अपिलात जातं सगळं काही होतं राष्ट्रपती पाहुण्यापर्यंत पोहोचतं काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर दोन महिन्यापूर्वी की तीन चार महिन्यापूर्वी हे सांगावं कारण त्याच्यात त्यांची कफलत झालेली नेहमी सारखी त्याच्यानंतर त्यांनी दोन महिन्यात लावलं आणि फाशी दिली कोणाला दिली कशा पद्धती दिली कधीची केस होती कशी झाली फाशी कुठे दिली फाशी हे सगळं त्यांनी लोकांना सांगावं कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती खोटेपण आहे पण तो आता जग जाहीर होतो दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो हे सगळं वातावरण बनत असताना त्यांना जे वाटते की राजकीय राजकीय मला वाटतं ही गोष्ट राजकीय पक्षांनी ह्याच्यात आता उतरणं गरजेचं आहे कारण जोपर्यंत शक्ती कायदा पास होत नाही केंद्र सरकारकडून किंवा राष्ट्रपती मोदयाकडून तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील एमपीएससी च्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे एमपीएससी परीक्षा पुढे मला वाटतं हे आंदोलन आपण पाहिलं असेल दोन हजार बावीस असेल तेवीस असेल नाही आता पण मागच्या वर्षी ती देखील जी आश्वासन दिली होती या वर्षी देखील जी आश्वासन दिली होती आम्ही सगळ्याच्यावर बोलतोय आंदोलनात काही काही जण जातात मला असताना जाता मूलभूत प्रश्न आज राहतो की परत परत ह्या विद्यार्थ्यांना हे आंदोलन का करावी लागतात काही बेसिक ज्या गरजा आहेत बेसिक ज्या गोष्टी की दोन पेपर एका दिवशी होऊ नये आता आयबीपीएस आणि ही जी परीक्षा ती एकाच वेळी तुम्ही घडवून आणताय हे बेसिक गोष्टी एमपीएससी ला कळायला पाहिजे पण परत परत आंदोलन होतात आंदोलन चिघळाला लागतात ह्याच्यावर सगळेच राजकीय नेते बोलत आहेत सरकार दाखवतं तरी एक इथं नाही सगळं दिसतंय पण हे सगळं होऊन अजूनही नोटिफिकेशन काही निघालं नाही तसंच मुंबई महानगरपालिकेचं देखील अजून एक असंच पत्र लिहिलं याच भरती कारणाने आणि तुम्ही परिस्थिती बघा महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात कुठेही आपण काही गरुड झेप या गेल्या दोन वर्षात घेतली नाही नवे रोजगार निर्माण होत नाहीत नवे नोकऱ्यांचे संधी येत नाहीत आणि हे का बाजूला होत असताना जे कोणी स्पर्धा परीक्षेला जातं त्याला देखील आंदोलन करायला लागतं म्हणजे नोकऱ्या ठरवण्या घ्यायच्या की नाही घ्यायच्या बावीस दिवस झाले उपोषण रास्ता रोको आंदोलन सुरू आहे नाशिक गुजरात महामार्ग देखील कालपासून म्हणजे आपण हाच विचार करा आज तरुणांना रस्त्यावर यायला लागतंय आंदोलन करण्यासाठी का तर नोकऱ्या आणि स्पर्धा परीक्षा आज महिलांना रस्त्यावर यायला लागतंय का तर सुरक्षा आम्ही हे तर सांगितलं जे लाडली बेनला आम्ही वाढीव तर देऊच निधी पण त्याच सोबत सुरक्षा देखील देणं गरजेचं आहे त्या देखीलच रस्त्यावर आहेत शेतकरी आज आपण पाहतोय आत्महत्या काही थांबत नाहीयेत मग नक्की खुश आहे तरी कोण या सरकार बरोबर जे पन्नास खोकेवाले आहेत त्यांचा सगळं आनंदच चालला असेल पण आज जनताच रस्त आहे हेच आणि खर तर हे गुन्ह्यात दाखल झालेच कशासाठी म्हणजे एखादं कोणती महिला सुरक्षेसाठी आंदोलन करत तीन ते चार वर्षाच्या मुलींवर जेव्हा असे अत्याचार होतात त्याच्या विरुद्ध कोणतरी आंदोलन करतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात तुम्ही आणि तीनशे लोकांना आत घेत आहे हा कुठचं नाही बरं काल आम्ही तो व्हिडिओ बघितला जसं त्यांची परेड केली गेली जणू काही हेच बलात्कार आहेत आणि आपण हे पाहतोय की ह्या देशामध्ये भाजपने अशी प्रथा एक पाडलेली आहे बिल्किस बानो जात पात धर्म न बघता महिला होती तिच्या बलात्कारांचं जे स्वागत करतात औक्षण करतात त्यांना प्रचारच फिरवतात त्यांच्याकडून आम्ही काय नाही अपेक्षा करू जे प्रधानमंत्री महोदय स्वतः रेवंडाच्या प्रचाराला जातात हजारो महिलांवर ज्यांनी अत्याचार केले त्यांच्याकडून आम्ही काय नाही अपेक्षा करायची आणि आज हेच आहे म्हणून देश प्रश्न विचारत की हा बदल आता घडवणं गरजेचं आहे चोवीस तारखेला डेटा मुख्यमंत्री प्रत्येकीचं राजकारण स्वतः त्यांनी तर काल येऊन उत्तर द्यायला पाहिजे होतं ते स्वतः कुठे होते स्वतःच्या फार्म हाऊसवर होते पूर्णिमा होती म्हणून फार्म हाऊसला गेले शेती करायला मला माहित नाही कुठच्या प्रकारची शेती दुसरं म्हणजे गृहमंत्री कुठे होते दिल्लीत होते राजकीय चर्चा करायला मग मध्ये का नाही गेले लोक त्याच्यावर उत्तर का नाही आली एकतर सात दिवसाचा सा विलंब पण पाहतोय म्हणजे घटना घडण्यामध्ये आणि एफ आय आर दाखल होणार तेही दहा तास बसवल्यानंतर त्याच्याविरुद्ध जर कोणी रस्त्यावर उतरलं मग ते राजकीय पक्ष असो किंवा नसो बाहेरचे असो किंवा आतले असो परदेशातले जरी असतील घटना जी घडलेली आहे ती भयानक आहेच आणि त्याच्यावर जी सरकारचं रिॲक्शन आहे वामन मात्रांची रिॲक्शन असेल किसन कथोरांची रिॲक्शन असेल मुख्यमंत्र्यांची घटना बाहेर मुख्यमंत्र्यांची रिॲक्शन असेल की भयानक आहे खरं तर ह्यांच्यावर एफ आय आर झाले पाहिजेत पण उचलता कोणाला आंदोलन जो अत्याचारी आहे त्याचं नाव आहे त्याला दोन मिनिटं त्या बदलापूरच्या क्रावत मध्ये सोडून द्या सोडतो चौकामध्ये मग आम्ही न्याय देऊ त्याला भाषणात देखील उपस्थित केला होता नाही नाही माझं ऑब्झर्वेशन आहे की त्यांची शेती जी सुपरफास्ट शेती चालली आहे तीन हेलिपॅड झालेत महाराष्ट्रात शेतकरी आज आत्महत्या करतो त्याच्या पिकाला भाव नाहीये पण आपण आज मालाला भाव नाही पण तरी देखील एकच शेतकरी असे आहेत ज्यांच्या शेतात तीन तीन हेलिपॅड आले गाव अख्ख आता ते विकत गेला निघालेले आहेत आणि ते दोनच दिवशी जातात रात्री किती दिवसात मला माहित आहे तेवढं ऑब्झर्वेशन नाही केलं मी पण चंद्राच्या ह्याच्या जातात मला माहित आहे काय कशी शेती महाराष्ट्राचा एवढाचं कारण त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये देखील खूपच ऑपरेशन चालू नाशिकचा निवासित असताना त्याला मात्र असतं दिव्यांग कोळी हो एक महिलेला चिरडलं गाडी घालतील हे सगळं झाल्यानंतर कुठे देशात आहे की परदेशी पळालेलं आहे पूजा खेडकर देशात आहेत की परदेशी पळालेल्या आहेत राजेश शाह जे प्रकरण होतं त्याच्यावर पुढे काय झालं कस्टडीत आहे की बाहेर मजा करतोय म्हणजे बुलडोजर काय एक दोन दिवसासाठी चालतो पण पुढे काय होतंय ते आणि आज काल जे आंदोलन झालं आज पण जे आज सगळ्या महिला रस्त्यावर आहेत ते एवढ्यासाठीच आहेत की खूप वेळा ह्याच्यावर आपण खूप वेळा सगळेच म्हणजे राजकीय पक्ष असतील न्यूज माध्यम असतील हे सगळेच आपण बोलतो पण नंतर विसरून जातो तर नगर होते तसंच आपण एक अजून एक महत्वाचा विषय विसरतोय तो म्हणजे जो रिपोर्ट आहे सेबीबद्दलचा आपल्या देशातली सेवी ही सर्वात महत्वाची संस्था आहे आणि त्या बद्दल आपण सगळे विसरून घेतो हे होता कामा नाही कारण देश एका बाजूने लुटला जातोय दुसऱ्या बाजूने अत्याचार वाढत चाललेले आहेत आणि म्हणूनच ही महाराष्ट्राची स्वाभिमान यात्रा आम्ही काढतो पवारसाहेबांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे झेडप सुरक्षा आली